आज मी बनवली आहेत भरलेली माकली. मला मस्त अशी बाजारामध्ये माकली मिळाली, त्यामुळे म्हटलं चला भरलेली माकली करू. भरलेली वांगी तर आपण नेहमीच खातो, चला तर मग आज माकली तयार करून बघूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते की माकली कशी साफ करायची. माकलीच्या पाठीवर एक चीप सारखी असते, ही चीप पहिले काढून टाकायची आपल्याला. डोकं आपण काढून टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये एक अशी काळी पिशवी असते, ती काढणं फार गरजेचं असतं. ती काजळाची पिशवी असते, तर ती आपल्याला इथे काढून टाकायची आहे. आतमध्ये सर्व हे भाग काढून टाकायचा आणि एक काळी पिशवी असते. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी तिने काढलेले आहेत मच्छीवालीने, तर मी जेव्हा मला दिसेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते ती काळी पिशवी कशी असते ती. तर हे बघा, हे असं पद्धतीने मी साफ केलेलं आहे. आता हे डोकं जे आहे त्या डोक्याचा पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि डोळे काढून टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे डोकं पण आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी हे डोळ्यांचा भाग काढून टाकते. हा डोळ्यांचा भाग मी काढून टाकला, पुढचं टोक कापून टाकलं आणि हे जे आहे ते एका प्लेटमध्ये आपण बाजूला ठेवून देऊया. तर त्या बघा, आता ही पिशवी जी आहे ना ती तुम्हाला मी दाखवते. बघा, ह्यामध्ये आहे ही अशी काळी पिशवी जी आहे काजळाची, ही काळी पिशवी आपल्याला काढून टाकायची आहे. ही काढणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग तुम्ही माकली खाऊ शकत नाही, ते सगळे कडू लागणार तुम्हाला. तर हे फार महत्त्वाची टिप्स आहे. अशा पद्धतीने ह्या माकल्या ज्या आहेत त्या मी साफ करून घेते. ह्या माकल्या मी साफ करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या वरची स्किन जी आहे ती सुद्धा आपल्याला काढून टाकायची आहे, सहज निघते. तर अशा पद्धतीने मी हे सर्व माकलीवरची स्किन जी आहे ती काढून टाकते आणि माकली अशी स्वच्छ धुवून घेणार आहे नळाखाली 2 ते 3 पाण्याने. हे बघा, अशा पद्धतीने ही स्किन काढून टाकायची. हे सगळं असं साफ करून घ्यायचं आहे. तर इथे ही माकली बघा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने ह्या सगळ्या माकल्या मी स्वच्छ करून घेतल्या, नळाखाली चांगलं धुवून घेतलं. आता माकलीचा जो पुढचा भाग होता तो आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवला होता, तो सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि यानंतर ह्याचा आपल्याला खिमा तयार करायचा आहे. तर इथे मी हा खिमा तयार करून घेतलेला आहे. बारीक बारीक त्याला कट करून घ्यायचं, एका प्लेटमध्ये आपण ठेवून देऊया. आता आपण मसाला तयार करूया, त्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. तर इथे मी भरपूर अशी देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे, एक गड्डा लसूण घेतलेला आहे, आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. ह्याचं पाणी न घालता आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घातलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. वाटण जे आपण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि थोडंसं आपल्याला 1 मिनिटभर ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर माकलीचा जो खिमा आहे तो खिमा ह्यामध्ये घालायचा आणि आता हा खिमा जो आहे तो जरा आपण शिजवून घ्यायचा. तर ताट ठेवून आपण मंद आचेवर ह्याला शिजवून घेऊया.
हे शिजणं फार गरजेचं आहे आणि माकली चिवट असते, त्याच्यामुळे ते शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथे बघा ताट ठेवून मी ह्याला शिजवून घेतलेलं आहे चांगलं. आता पाणी पण सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तुम्ही जो घरगुती मसाला वापरत असाल तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. इथे मी घरचा मिक्स मसाला वापरलेला आहे 1.5 चमचा, एक छोटा चमचा हळद वापरलेली आहे आणि गरम मसाला वापरलेला आहे अर्धा चमचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं ह्याला परतून घ्यायचं. मसाला आपल्याला चांगला छान असा चटपटीत तयार करून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत ओलं खोबरं. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण वापरू शकता, पण ओलं खोबऱ्याची चव छान असते. तर इथे मी साधारण एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे जे स्टफिंग आपण तयार करतोय, मसाला तयार करतोय, हे चांगलं चटपटीत तयार झालं पाहिजे, ह्याला चांगली टेस्ट आली पाहिजे. आता बघा हे मस्त मी परतून घेतलेलं आहे, चांगलं सगळं शिजवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. अर्धा लिंबू मी घेतलेला आहे, त्यातलं अर्धा लिंबू आपण पिळणार आहोत, अर्धा लिंबू आपण नंतर पिळूया. लिंबू पिळून झालं की हे चांगलं पुन्हा परतून घ्यायचं मस्त. आता यावर तुम्ही कोथिंबीर पण वापरू शकता, पण कोथिंबीर आपण भरपूर आधी वाटणामध्ये घातली आहे, त्यामुळे इथे मी कोथिंबीर घातलेली नाही आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ पण घालायचं आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं, चांगलं कोरडं करून घ्यायचं. आता हा आपला मसाला जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून आपण थंड करून घेऊ. तर इथे प्लेटमध्ये मी हा मसाला थंड करून घेतलेला आहे. आता माकल्या बघा, ह्याला असं चांगला खड्डा करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आपल्याला आता मसाला भरायचा आहे. तर मस्त असा हा मसाला भरून घ्यायचा या सर्व माकल्यांमध्ये, चांगला दाबून दाबून भरायचा. आता ह्या मसाला भरल्यानंतर हा मसाला जो आहे तो आपण माकली शिजवल्यानंतर ह्यामध्ये राहणार नाही, त्याच्यामुळे टूथपिकने आपल्याला ह्याला बंद करून घ्यायचा आहे. तर आधी मी हे सर्व माकल्या असं मसाल्याने भरून घेते, त्यानंतर आपण ह्याला सील करू. तर इथे बघा मस्त असं हे मी भरून घेते. अगदी मजेशीर वाटते रेसिपी तयार करायला. तर इथे बघा ह्या माकल्या मी मस्त अशा भरायला लावलेल्या आहेत. तर याच पद्धतीने बाकीच्या माकल्या मी भरून घेते. तर इथे सगळ्या माकल्या मी भरून घेतलेल्या आहेत. थोडासा मसाला आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे, तर शिल्लक राहिलेला हा मसाला. आणि आता टूथपिकने ह्याला आपण असं सील करून घेऊया, म्हणजे ह्यातला मसाला जो आहे तो निघणार नाही. या पद्धतीने असे टूथपिक लावायची आणि ह्या माकल्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला सगळं सील करून घ्यायच्या आहेत. थोडंसं टूथपिक आपण मोडून घेऊया.
या पद्धतीने ह्या सर्व माकल्या आपल्याला भरून घ्यायचे. माकल्या भरून झाल्या की आता पॅन मी हा मोठा घेतलेला आहे, तुम्ही मात्र एकच पॅन वापरला तरी पण चालेल. तो पॅन लहान होता म्हणून मी आता इथे मोठा पॅन घेतलेला आहे. यामध्ये आता आपण मसाला काढून घेतला आणि 1-2 चमचे पाणी यामध्ये आपण घातलेलं आहे. आता आपल्याला इथे तेल वापरण्याची गरज नाही आहे, कारण मसाल्यामध्ये भरपूर तेल आहे. आता ह्या माकल्या ज्या आहेत त्या आपण यामध्ये ठेवून द्यायच्या. गॅसची आच मंदच ठेवायची आहे सुरुवातीला. अशा पद्धतीने ह्या सर्व माकल्या आपण ह्या पॅनमध्ये ठेवून देऊया आणि झाकण लावून ह्याला मंद आचेवर आपण शिजवून घेऊ. तर बघा 5-7 मिनिटं झालेली आहेत. मी याला मंद आचेवर ठेवलं होतं. या माकल्या आता चांगला मस्त अशा फुलल्या आहेत, शिजायला आलेल्या आहेत. याला एकदा उलट करून घ्यायचं हलक्या हाताने. हे बघा अशा पद्धतीने मी ह्याला उलट करून घेते आणि उलट करून पण आपण हेच ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते आपण आटवून घेऊया, म्हणजे ह्याला चांगलं शिजवून घेऊया. इथे मी ह्याला आटवून घेतलेला आहे आणि बघा मस्त अशा ह्या माकल्या तयार झालेल्या आहेत. भरलेल्या माकल्या, भरलेली वांगी, भरलेली भेंडी, भरलेलं पडवळ आपण नेहमीच खातो. एकदा माकल्या पण बनवून बघा, छान वाटतात. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, पुन्हा राहिलेलं जे लिंबू होतं ते सुद्धा पिळून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली भरलेली माकली तयार झालेली आहे. चपातीसोबत अप्रतिम लागतात. चला तर मग इथे आपल्या ह्या माकल्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. मात्र खाताना टूथपिकची काडी काढायला मात्र विसरू नका. तर इथे आपण चपातीसोबत ह्या माकल्या मस्त अशा सर्व केलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.